शेतकरी मित्र, हे मै विहीर आता आणल्या याच्यात मासोळ्या सोडायला. हा हा, मासोळ्या पुढे चालू मोठ्या झाल्यात, खाया भेटल्यात भेटल्या, नाही तर नाही भेटल्या. बाई, हंड्यात आहेत मासोळ्या. पा कशा बुळबुळ करायला की.
दिसायला की नाही?
दिसायला की नाही? दिसायला की नाही बा? कशा बुळबुळ करायला. सोडतं विहिरीमध्ये. हा. टाक रे भाऊ, विहिरीत मासोळ्या टाक बरं, प्रेमाने टाक, खाली पडू देऊ नको. हा, तशा असं असं ना, कसं आहे, आपलं आपल्याला जतन करावं लागते. टाक टाक. हा, मासोळी सोडायला आम्ही सोडल्या. हा, आहे का शिल्लक? बस रेडी. आणि असं पाण्यानं धुतलं आज, असं पाण्यानं धुतलं, मजाक नाही, असं धुतलं माहीत काय सांगावं तुम्हाला. होत्याचं नव्हतं करून ठेवलं रे, शिल्लक राहिलं तेवढं नेलं रे. वार पाणी गारा मोकळंच केलं रे मायच्यान. निसर्ग का आपल्याला सुखानं खाऊ दे ना, व्यापारी सुखानं खाऊ दे, निसर्ग सुखानं खाऊ दे ना. भाव मायच्यान कापसाला 4 ना 5 हजार भाव आहे. एवढा खूप झाला होता. सरकारनं 1000 द्यावा शेतकऱ्याला, बस आपलेच घरं भरा. उड्डात गेली शेती.